राज्यात एकीकडे आरक्षणावरून आधीच ओबीसी आणि मराठा समाज बांधव आमनेसामने आले असताना आता विमुक्त जाती अ प्रवर्गातील समाज सुद्धा रस्त्यावर उतरला आहे. विमुक्त जातीच्या खोटे जात वैधता प्रमाणपत्र घेणाऱ्या आणि देणाऱ्यांवर कारवाईसह विविध मागण्यांसाठी तसेच आरक्षणातील घुसखोरी थांबवण्यासाठी विमुक्त जाती अ प्रवर्गातील समाज बांधवांनी जळगावातील जामनेर तालुक्यातील पहूर येथे महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केलं. गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण यांच्या नेतृत्वात आणि सकल विमुक्त जातीच्या सर्व संघटनांच्या वतीने आरक्षणातील घुसखोरी थांबविण्यासाठी तसेच विविध मागण्यांसाठी जिल्ह्यात आंदोलन करण्यात येत असून आज जळगाव जिल्ह्यात आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको आंदोलनात मोठ्या संख्येने वेगवेगळ्या जिल्ह्यांमधील विमुक्त जाती अ प्रवर्गातील समाजबांधव सहभागी झाले होते. जोरदार घोषणाबाजी करत सरकारचा तसेच मंत्र्यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. मागण्या मान्य झाल्या नाही तर सत्ताधाऱ्यांना आगामी निवडणुकीत मतदान करणार नाही, त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, असा इशारा यावेळी पदाधिकारी यांच्या वतीने देण्यात आला आहे.
थांबावे म्हणून त्या ठिकाणी SIT लागू झाली पाहिजे.
कोण घुसखोरी कोण करतंय?
यामध्ये प्रामुख्याने राजपूत समाज आहे जे ओपनमध्ये आहेत, परदेशी समाज आहे, मीना समाज आहे, छप्परबंद आहेत, असे वेगवेगळ्या समाजाची लोक लाखोच्या संख्येने घुसखोरी करत आहे. म्हणून घुसखोरी थांबावी यासाठी SIT लागू झाली पाहिजे. 2017चा रक्तनाते संबंधीचा GR तो रद्द झाला पाहिजे. आणि सोबतच आता मराठा समाजाला आरक्षण देताना देखील तिथे जे क्लॉज टाकला आहे की फक्त 100 रुपयाचा अफिडेविट जर केलं तर कुणालाही जातीचा दाखला मिळेल किंवा कुणीही जात वैधता करून घेईल. तर हा जो काही अधिसूचना आहे त्या अधिसूचनेमध्ये भटके विमुक्त, विशेष मागास प्रवर्गीय, OBC आणि अनुसूचित जातीचा जो समावेश त्या ठिकाणी केलेला आहे तो त्या ठिकाणी वगळण्यात यावा. आणि तो सोबतच 49/2014चा राज्य मागासवर्गीय आयोगाचा जो अहवाल आहे तो अहवाल त्या ठिकाणी लागू झाला पाहिजे. ह्या मागण्या आमच्या आहेत आणि ह्या मागण्या जर हे सरकार पूर्ण करत नसेल तर येत्या 2024च्या निवडणुकीमध्ये यांना आम्ही घरचा रस्ता दाखवल्याशिवाय राहणार नाही.
कोणाकोणाला तुम्ही घरचा
या आंदोलन कोणाच्या वतीनं होतं आहे?
आंदोलन प्रामुख्याने गोर सेना, सकल विमुक्त जाती अ, आमच्यासोबत आमचे आत्माराम भाऊ आहेत, बंजारा समाजाच्या वेगळ्या संघटना आहेत, वडार समाजाच्या संघटना आहेत, सगळ्यांनी मिळून हे आंदोलन आम्ही करत आहोत.
यामागे कोणी राजकारण करताना वाटतंय का?
यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही आहे. आम्हाला राजकारणाशी काही घेणं देणं नाही आहे. हा सामाजिक प्रश्न आहे. आमच्या समाजाचे प्रश्न सोडवले पाहिजे ही आमची प्रामाणिक भूमिका त्या ठिकाणी आहे.
तुम्ही यापुढे घरचा रस्ता दाखवणार आहे, नेमकं काय आवाहन करणार आहे तुम्ही राजकारण्यांना?
या वेळेला आम्ही राजकारणांना आवाहन करत आहे की जे जे लोक सत्तेमध्ये आहे त्यांनी आमचे प्रश्न सोडवले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. यांनी जर आमचे प्रश्न सोडवले नाही तर यांना 2024च्या निवडणुकीमध्ये आम्ही मतदान करणार नाही, हे सरळ आहे. आणि
बहिष्कार घालणार आहे का?
तुमचं नाव सांगा.
माझं नाव प्राध्यापक संदेश चव्हाण, गोरसेना राष्ट्रीय अध्यक्ष. माझ्या नेतृत्वामध्ये हे आंदोलन या ठिकाणी पार पडत आहे.